जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात तापमानाचा पारा हा 40 ते 45 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलेला आहे आणि याच वाढत्या तापमानाचा परिणाम नागरिकांच्या जनजीवनावर होतानाचा पाहायला मिळत आहेत, तर दुसरीकडे याच उन्हाच्या तीव्रतेमुळे वीज वितरण कंपनीला देखील याचा फटका बसत आहे. विद्युत पुरवठा करणाऱ्या विद्युत जनित्र हे गरम होत असल्याने, वीजपुरवठा खंडित होण्याचे प्रमाण वाढल्याने आता विद्युत जनित्राला चक्ककुलर लावून थंड केले जात आहे. विद्युत जनित्र गरम होऊन होऊन ट्रीप होऊन वीज पुरवठा खंडित होऊ नये यासाठी या सर्व उपाययोजना महावितरण कंपनीच्या वतीने करण्यात येत आहेत. या संदर्भात धडगाव वीज वितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता जगदीश पावरा यांनी अधिक माहिती दिली आहे. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
ट्रान्सफॉर्मरला दरवर्षाप्रमाणे आम्हाला महिन्याच्या एप्रिल एंडला आणि मे जूनमध्ये ट्रान्सफॉर्मर हीट वाढल्यामुळे ट्रान्सफॉर्मरचं टेम्परेचर जर वाढलं तर तो ट्रिप व्हायचे चान्सेस जास्त असल्या कारणाने आपण दरवर्षाप्रमाणे यावर्षी पण आपण कूलर लावलेले आहे, जेणेकरून ट्रान्सफॉर्मरचं टेम्परेचर वाढायला नको आणि त्याच्यामुळे पूर्ण तालुक्याचा विद्युत पुरवठा खंडित व्हायला नको म्हणून आपण पर्यायी व्यवस्था केलेली आहे.